राजकीय मतभेद विसरून आज शुभेच्छा देण्याकरिता आलेला आहात.
माझी आमची मैत्री कायम आहे आणि माझ्या मैत्रीत आणि संबंधात कधी, आणि हा फार स्पष्ट होता, हा इतरांसारखा गद्दार नव्हता.
मैत्री आहे आमची.
यांनी आत्मन कालाकांड नाही केलं. श्रीकांत याचा मित्र होता हे मला माहिती होतं, पण ह्यांनी माझ्याशी कधी गद्दारी नाही केली. माझ्या बरोबर राहून माझीच वाजवण्याचं काम ह्यांनी कधी नाही केलं. त्यामुळे याच्यावरती माझं प्रेम आहे. आणि माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चुकी होती की मी ह्या खानदानाला दूर ठेवलं का तर एका खानदानाला जवळ केलं आणि ते खानदान जे काही याच्याबद्दल सांगायचं त्याच्यावर मी अतिविश्वास ठेवला. ही माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक. तुम्हाला कबूल करताना लाजही वाटत नाही. त्याच्या वडिलांनी कशा बिल्डिंगी चुकीच्या बांधल्या आहेत, त्याच्यावर कशी इन्क्वायरी बसवली पाहिजे, त्याची कागदपत्र कशी जमा केली होती, सगळं मला माहिती आहे. या असल्या गोष्टी राजकारणात करायच्या नसतात आणि द्यायची साथ तर मरणापर्यंत द्यायची असते. त्यामुळे या अशा मैत्रीमध्ये दुरावा बिरावा येत नाही. मैत्री मैत्री असते, ती निव्वळ निखळ असली पाहिजे, स्वच्छ असली पाहिजे. आम्हाला जेव्हा जेव्हा श्रीकांतला भेटायला जायचा तेव्हा तेव्हा सांगून जायचा की श्रीकांतकडे जातोय सर. आणि श्रीकांतला पण माहिती होतं की हा माझ्याकडे आहे. ठीक आहे, नंतरच्या राजकारणामध्ये काय जे काय बदल झाले ते त्याला जावं लागलं. काय
परंतु तुम्ही.